महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशनच्या मान्यतेनं सिंधुदुर्ग बॅडमिंटन ग्रुपच्या वतीनं कुडाळमध्ये संत राऊळ महाराज महाविद्यालयाच्या बॅडमिंटन हॉलमध्ये कोकणरत्न बॅडमिंटन टुर्नामेंटचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेच्या विविध गटातल्या फायनल राऊंड रविवारी झाल्या. वयवर्ष अकरा, तेरा आणि पंधरा या वयोगटातल्या स्पर्धकांसाठी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत कोकण विभागातून सुमारे शंभर स्पर्धक सहभागी झाले होते. अशा प्रकारची सिंधुदुर्गमध्ये होणारी ही पहिलीच स्पर्धा असल्यानं स्पर्धेला फार चांगला प्रतिसाद लाभला. पालघर, ठाणे, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्गमधून मानांकनप्राप्त स्पर्धकांचा सहभाग हे या स्पर्धेचं वैशिष्ट्य ठरलं. पंच आणि खेळाडूंचं रांगेत बॅडमिंटन कोर्टवर येणं, टॉस या साऱ्या गोष्टी मोठ्या स्पर्धांची आठवण करून देत होत्या. त्यामुळे एक प्रकारचा दर्जा या स्पर्धेला प्राप्त झाला होता. तेरा वर्ष वयोगटातून महाराष्ट्रातला प्रथम क्रमांकाचा मानांकनप्राप्त खेळाडू रोहित जाधव हा सहभागी झाला होता. त्यानं तेरा वर्षाखालील स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं. त्यानं आपला पालघरचाच प्रतिस्पर्धी मल्हार कुडाळकरवर एकवीस दहा आणि एकवीस नऊनं मात केली. तर अकरा वर्ष गटात मुलांमधून ठाण्याचा विहान गायकवाड विजयी झाला. त्यानं सिंधुदुर्गच्या विनय परब याच्यावर एकवीस आठ आणि एकवीस सतरा अशी मात केली. पंधरा वर्ष गटातून पालघरच्या प्रणव सामंत यानं सिंधुदुर्गच्या साईराज सामंतवर एकवीस बारा, एकवीस सोळा अशी मात करत विजेतेपद पटकावलं. पंधरा वर्ष गटात मुलींमधून सिंधुदुर्गची शरयू चुबे विजेती ठरली. तिनं ठाण्याच्या विश्रुती नमना हिचा एकवीस अकरा, एकवीस नऊ असा पराभव केला. तर पंधरा वर्ष वयोगटात दुहेरीमध्ये पालघरचा प्रणव सामंत आणि सिंधुदुर्गचा साईराज सामंत या जोडीनं विजेतेपद पटकावलं. त्यांनी सिंधुदुर्गच्या हर्षद सानिये आणि हर्षल सानिये यांचा एकवीस पाच, एकवीस सात असा पराभव केला. मान्यवरांच्या हस्ते या विजेत्या आणि उपविजेत्या खेळाडूंना चषक, रोख रक्कम आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. सहभागी खेळाडूंनी स्पर्धेच्या आयोजनाबद्दल समाधान व्यक्त करून अशा प्रकारच्या स्पर्धात खेळायला मिळाल्याबद्दल आयोजकांचे आभार मानले.
माझं नाव रोनित आहे. मी पालघर अ, जिल्ह्याने पालघर जिल्ह्यात खेळतो. मी महाराष्ट्राचा नंबर वन सीड आणि सिंगल्समध्येही आणि डबल्समध्येही. अ, मी मला खूप छा इकडे छान वाटले खेळून आणि मा- मी सगळ्यांना अ, मला अप्रिशिएट केलं सगळ्यांनी, त्याच्याबद्दल मी तुम्हाला खूप खूप thank you देतो आणि मी असंच खेळत राहीन माझ्या अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आणि पालघर आणि महाराष्ट्र अ, राज्यासाठी आणि खूप मोठा होईल. Thank you.
कुठल्या इव्हेंटमध्ये इथे?
Konkan region नाही, अंडर थर्टीनमध्ये जिंकलाय मी, फर्स्ट आला. Thank you.
मी शरयू अमोक चुबे, जिल्हा सिंधुदुर्ग. अंडर फिफ्टीन सिंगल्स फायनलमध्ये माझी ठाण्याच्या मुलीसोबत मॅचेस झाल्या. आय मला छान वाटलं खेळायला. सिंधुदुर्गात पहिल्यांदा झोनल टुर्नामेंट अरेंज करण्यात आली. अशा अजून टुर्नामेंट व्हाव्या अशी माझी इच्छा आहे. Thank you.
अ, मेरा नाम विश्रुति है और मैं थाने डिस्ट्रिक्ट से हूँ. ये टूर्नामेंट खेल के बहुत मज़ा आया. Thank you to the organizer for organizing this tournament. मेरे को बहुत मज़ा आया फाइनल्स खेलने में. Thank you.
माझं नाव प्रणव राहुल सामंत आहे. मी अंडर फिफ्टीन सिंगल्समध्ये विनर आलो आहे. ही टुर्नामेंट खेळून खूप मजा आलं. इकडे अ, खूप कॉम्पिटिशन पण होती आणि मग सगळं अ, माझा टी माझा टीममेटच माझा अपोनंट होता, तर हे सगळं खेळायला खूप मजा आलं. फायनल्समध्ये पण खूप मजा आली.
माझे नाव साईराज विनय सावंत, जिल्हा सिंधुदुर्ग. ज्यांनी ही स्पर्धा भरवली त्यांचे धन्यवाद. कोकण रत्न स्पर्धा ही खूप चांगली होती, त्याच्यामुळे खेळायला प्राधान्य मिळाले व बाहेरून मुलं आली, त्यांना समजलं सिंधुदुर्ग कसा आहे तो. झालं.
या स्पर्धेसाठी मुख्य रेफरी म्हणून विजय कोकमठाणकर तर डेप्युटी रेफरी म्हणून नरेंद्र सावर्डेकर यांनी काम पाहिलं. यावेळी महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशनचे आर्यन कदम, मनस्वी हातसे, मनस्वी चोपडे आणि वंशिता यांनी पंच म्हणून काम पाहिलं.
मी विजय कोकमठाणकर, या सिंधुदुर्गमध्ये होणाऱ्या, कुडाळमध्ये होणाऱ्या कोकण रत्न ट्रॉफी बॅडमिंटन टुर्नामेंटचा मी चीफ रेफरी आहे. महाराष्ट्र बॅडमिंटन संघटनेतर्फे मला या टुर्नामेंटसाठी नॉमिनेट करण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या कोकण रिजनमधल्या वेगवेगळ्या पाच जिल्ह्यांमधून ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. याचं आयोजक सिंधुदुर्ग जिल्हा बॅडमिंटन ऑर्गनायझेशन हे आहेत आणि ही स्पर्धा या कुडाळच्या कॉलेजच्या हॉलमध्ये होते आहे. एकूण आठ इव्हेंटमध्ये ही स्पर्धा झालेली आहे. त्याच्यामध्ये मुले आणि मुली अंडर इलेवन, अंडर थर्टीन आणि अंडर फिफ्टीन या तीन इव्हेंटमध्ये सिंगल्स आणि डबल्स असे एकूण सात इव्हेंट झालेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा बॅडमिंटन ऑर्गनायझेशननी पहिल्यांदाच एका मोठ्या स्पर्धेचं, राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि त्याचं यशस्वी आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्र बॅडमिंटन संघटना आणि आमच्या टेक्निकल ऑफिशियलच्या टीमच्या वतीने आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा बॅडमिंटन ऑर्गनायझेशनचे आभार व्यक्त करतो. त्यांच्या या टुर्नामेंटच्या यशासाठी अनेक जणांचे कष्ट आणि प्रयत्न आहेत. ते सगळे पडद्यापुढचे, पडद्यामागचे कार्यकर्ते आणि सिंधुदुर्ग जिल्हा बॅडमिंटन ऑर्गनायझेशनचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. आणि यापुढे अशाच स्पर्धांचं आयोजन ते करत राहतील अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
पहिल्यांदाच सिंधुदुर्गमध्ये अशा प्रकारची स्पर्धा घेण्यात आली आणि त्याला खेळाडूंचा फार चांगला प्रतिसाद मिळाला, असं सिंधुदुर्ग बॅडमिंटन ग्रुपचे डॉक्टर अमोघ चुबे यांनी सांगितलं.
मी डॉक्टर अमोघ चुबे, या ऑर्गनायझिंग सेक्रेटरी, कोकण रत्न बॅडमिंटन ट्रॉफी दोन हजार पंचवीस. ही स्पर्धा आपण झोनल लेवलला पहिल्यांदाच अरेंज करू शकलो या ठिकाणी, याचा मला खूप आनंद वाटतोय. अराउंड एक शंभर स्पर्धक या अ, सात गटामध्ये खेळले. सगळे स- महत्त्वाचं म्हणजे अ, अपेक्षा दीडशे ते दोनशे स्पर्धकांची होती, पण सगळे सिडेड प्लेअर या टुर्नामेंटमध्ये खेळण्याचा खूप आनंद झाला. फायनल सुद्धा खूप इंटरेस्टिंग झाल्या आणि अशा स्पर्धा आता सिंधुदुर्गात यानंतर परत कणकवली, वेंगुर्ला, इतर ठिकाणी झोनल, स्टेट लेवलला सुद्धा होतील अशी आशा करतो.
यावेळी सिंधुदुर्ग बॅडमिंटन ग्रुपचे डॉक्टर अमोघ चुबे यांच्यासह किरण सावंत, समीर साखळकर, जयेश धुरी, राज चव्हाण, प्रथमेश सावंत, भालचंद्र सावंत, ॲडव्होकेट सुहास सावंत, विलास कोरगावकर, नंदकुमार प्रभुदेसाई, योगेश नाडकर्णी उपस्थित होते.